शिवगौरीच्या विघ्नेश्वरा सभारंगणी आया. शिवगौरीच्या विघ्नेश्वरा सभारंगणी आया.
पहिले नमन वंदू कुणाला, माझ्या लाडक्या गणाला. दुसरे नमन वंदितो रवळनाथ देवाला.
रवळनाथ देवाला, रवळनाथ देवाला.
होती द्यावी गोड गुण गाया, होती द्यावी गोड गुण गाया, गोड गुण गाया, गोड गुण गाया.
शिवगौरीच्या विघ्नेश्वरा सभारंगणी आया. शिवगौरीच्या विघ्नेश्वरा सभारंगणी आया.
तिसरे नमन वंदू कुणाला, वागदाई मातेला. चौथे नमन वंदितो चारी आदिजेला.
चारी आदिजेला, चारी आदिजेला.
होती द्यावी गोड गुण गाया, होती द्यावी गोड गुण गाया, गोड गुण गाया, गोड गुण गाया.
शिवगौरीच्या विघ्नेश्वरा सभारंगणी आया. शिवगौरीच्या विघ्नेश्वरा सभारंगणी आया.
पाचवे नमन वंदू कुणाला, पाची हो पांडवाला. सहावे नमन वंदितो जुगाई मातेला.
जुगाई मातेला, जुगाई मातेला.
होती द्यावी गोड गुण गाया, होती द्यावी गोड गुण गाया, गोड गुण गाया, गोड गुण गाया.
शिवगौरीच्या विघ्नेश्वरा सभारंगणी आया. शिवगौरीच्या विघ्नेश्वरा सभारंगणी आया.
सातवे नमन वंदू कुणाला, साती हो ऋषीना. आठवे नमन वंदितो गोकुळच्या कृष्णाला.
गोकुळच्या कृष्णाला, गोकुळच्या कृष्णाला.
होती द्यावी गोड गुण गाया, होती द्यावी गोड गुण गाया, गोड गुण गाया, गोड गुण गाया.
शिवगौरीच्या विघ्नेश्वरा सभारंगणी आया. शिवगौरीच्या विघ्नेश्वरा सभारंगणी आया.
नववे नमन वंदू कुणाला, ब्राह्मणकरणी आईला. दहावे नमन वंदितो दशमुखी रावणाला.
दशमुखी रावणाला, दशमुखी रावणाला.
होती द्यावी गोड गुण गाया, होती द्यावी गोड गुण गाया, गोड गुण गाया, गोड गुण गाया.
शिवगौरीच्या विघ्नेश्वरा सभारंगणी आया. शिवगौरीच्या विघ्नेश्वरा सभारंगणी आया.
11वे नमन वंदू कुणाला, वाद्या मृदुंगाला. 12वे नमन वंदितो बसल्या सभेला.
बसल्या सभेला, बसल्या सभेला.
होती द्यावी गोड गुण गाया, होती द्यावी गोड गुण गाया, गोड गुण गाया, गोड गुण गाया.
शिवगौरीच्या विघ्नेश्वरा सभारंगणी आया. शिवगौरीच्या विघ्नेश्वरा सभारंगणी आया.
सभारंगणी या या. हॅलो. मन मंदिरी तुला पूजितो, तूच कलेची आई. मन मंदिरी तुला पूजितो, तूच कलेची आई. रंग भराया धावत यावे तुझला पहिल्या रोळी. आई तुझला पहिल्या रोळी, आई तुझला पहिल्या रोळी, आई तुझला पहिल्या रोळी, आई तुझला पहिल्या रोळी.
मन मंदिरी तुला पूजितो, तू कलेची आई. मन मंदिरी तुला पूजितो, तू कलेची आई. रंग भराया धावत यावे तुझला पहिली आरोळी. आई तुझला पहिली आरोळी, आई तुझला पहिली आरोळी, आई तुझला पहिली आरोळी, आई तुझला पहिली आरोळी.
मन मंदिरी तुला पूजितो, तूच कलेची आई. मन मंदिरी तुला पूजितो, तूच कले.
ब्रह्मदेवाय नमः. ब्रह्मदेवाय नमः.
उठ वत्सा, डोळे उघड.
समग्र सृष्टीचे निर्माण करता ब्रह्मपिता, या सिंधुरासुर दैत्याचा आपणा साष्टांग दंडवत.
आशीर्वाद आहे वत्सा. वत्सा, तुझी घोर तपश्चर्या पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे.
माग वत्सा, तुला कोणता वर हवा आहे?
पितामहा, या नरदेहाची उत्पत्ती तर आपल्याच जांबाईपासून झाली. या नरदेहास आपणच सिंदुरासुराची संज्ञा बहाल केली. मात्र या ब्रह्मांडामध्ये संचार करत असता या नरदेहास कोणाकडूनही मृत्यू संभवणार नाही असा मला शुभाशीर्वाद द्या.
वत्सा, ही सृष्टी मी निर्माण केली असून या सृष्टीचे देखील काही नियम आहेत. या नियमांच्या पलीकडे जाऊन मी तुला असा कोणताही वर देऊ इच्छित नाही. त्यापेक्षा तू वेगळा वर माग.
पितामहा, ठीक आहे. तर या ब्रह्मांडामध्ये संचार करत असता या नरदेहास देव, देवयोनी, मनुष्य, पशु, पक्षी, श्वापदे यांपासून मृत्यू संभव नये असा मला वर द्या.
वत्सा, तुला हे मी देत आहे. हो, एक मात्र लक्षात ठेव, ती आदिमाया तुझा पुत्र बाळ गणेश याच्यापासून सावध राहा.
या या पंचतत्वांच्या देह मंदिरात मनाच्या गाभाऱ्यात अंतःकरणातून केलेली त्या ब्रह्मदेवांची आराधना आणि त्याच आराधनेचे फळ अमरत्वाचं दान या ब्रह्मांडामध्ये हा असुर सम्राट सिंदुरासुराज अमर झाला. अमर झाला सिंदुरासुर अमर.
नारायण
अत्र तत्र सर्वत्र सिंदुरासुर.
नारायण नमो आदिगण सोहं गजानन. नमो आदिगण सोहं गजानन. 33 कोटी देवंदी गणरायाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला.
नमो आदिगण हा सोहं गजानन. नमो आदिगण हा सोहं गजानन. 33 कोटी.
वंदी गणरायाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला.
नमो आदिगण हा सोहम गजानन, नमो आदिगण हा सोहम गजानन, 33 कोटी देव वंदी गणरायाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला, नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारायण नारायण नारायण. पुराण काळापासून चालत आलेले देव दैत्यांचे वाद अद्याप काही संपणार नाही. नारायण नारायण. पण हे असुर लोक किती वेडे आहेत का? प्रथम प्रथम ती देवांची आराधना करतात आणि एकदा का त्यांना अमरपणाचा वर मिळाला, मग मग ते देवांवरती आक्रमण करतात. नारायण नारायण. पण त्या असुरांना या नारदाची कल केव्हा कळलेली नाही आणि ती कळणार देखील नाही. नारायण नारायण. तेव्हा माझे भ्रमण कार्य मी असेच पुढे चालत होतो. नारायण नारायण.
कोण नारद मुनी आपण या सिंदुरासुरासमोर? मुनी, कोणतं प्रयोजन केलं?
नारायण नारायण. कोण दैत्यराज इंद्रासूर? अरे बाबा, मी या त्रिभुवनात भ्रमण करीत असतो बघ.
मग याच त्रिभुवनात आनंदाची वार्ता. नारद मुनी, माझ्या माझ्या तपोबलाच्या सामर्थ्यानं ब्रह्मदेवांकडून अमृत्वाचं दान प्राप्त केलं. अमर झाला दैत्यराज सिंदुरासुर, अमर झाला.
नारायण नारायण. म्हणजे साक्षात ब्रह्मदेवाकडून वर प्राप्ती करून घेतलेस. नारायण नारायण. म्हणजे तुझा आता जय जयकार नक्की होणार, तुझा जय जयकार नक्की होणार.
नारद मुनी, जय जयकार तर या असुरी शक्तीचाच होणार, परंतु तुम्ही तर त्या देवांचे दास, शोभता मात्र खास. मला मिळालेला वर ऐकून नारद मुनी आग लागली असेल तुमच्या देहाला. नारद मुनी, ध्यानात असू द्या, आज जर का या सिंदुरासुरानं ठरवलं तर या तपोबलाच्या सामर्थ्यानं समग्र ब्रह्मांडाचा राजा होऊ शकतो.
नारायण नारायण. पण त्यासाठी मी सांगेन तसंच तुला करावं लागेल आणि ते तुला जमेल का? नाहीतर नारायण नारायण.
मग नारद मुनी कथन कराच.
नारायण नारायण. दैत्यराज देवराज इंद्र त्या रंभेच्या नाच गाण्यात दंगून गेलाय, तेव्हा सर्वप्रथम आक्रमण देवराज इंद्रावरती करा.
नारद मुनी, योग्य वेळी योग्य गोष्ट कथन केले.
नारायण नारायण.
आता आता हा सिंधुरासुर दैत्य या ब्रह्मांडाचा राजा होऊ शकतो नाही, होणारच. त्या
नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी.
अंती जाशील एकलाच प्राण्या. अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे.
राजा मी देवेंद्र, महर्षी कश्यप, देवी अदिती पुत्र पुरंदर. माझी अमरावती अमरपुरी झाली असून याची निर्मिती साक्षात विश्वकर्माने केली. माझ्या अमरावतीमध्ये गंधर्व, रंभा, मेनका, उर्वशी आदी अप्सरांचे नृत्य सुरू असते. परंतु अजूनही या दरबारी रंभेचे नृत्य झाले नाही. रंभे, अगं हे रंभे.